मॅडम, आज अचकदाणी या ठिकाणी रिंगण सोहळा एवढा मोठा भव्य होत आहे, तुमची उपस्थिती आहे, तर काय सांगचाल एकंदरीत वारकऱ्यांना?
सर्वप्रथम मी किले मच्छिंद्र पालखीचा sangola तालुक्यात आगमन झालंय. या तालुक्याचे लोकप्रतिनिधी डॉक्टर आमदार बाबासाहेब देशमुख यांच्या वतीने या पालखीचे आणि या वारकऱ्यांचे सर्वांचे स्वागत करते. त्याचबरोबर आज इथे उपस्थित या रिंगण सोहळ्याला सर्व वारकरी जे उपस्थित होते, एकदम इतका छान भक्तिमय वातावरणात हे वा इतकं छान वातावरण झालं होतं. हे वातावरणात असंच दंग राहून राहावं अशी या ठिकाणी हे वातावरण झालं होतं. या रिंगण सोहळ्यासाठी जवळजवळ दहा वर्ष झालं ही किले मच्छिंद्रनाथांची पालखी या sangola तालुक्यात येते आणि या अचकदाणी गावात या रिंगण सोहळ्याचं आयोजन जवळजवळ दहा वर्ष झालं होत आहे. पण या वर्षीच सर्वप्रथम या तालुक्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे साहेब यांच्या विशेष प्रयत्नातून या पालखीसाठी विशेष निधी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. या ठिकाणी आलेले सर्व जे भक्त भाविक आहेत, वारकऱ्यांची जेवणाची, पाण्याची, आरोग्याची कोणत्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून हा विशेष निधी या लोकांसाठी आपण मंजूर केलेला आहे. त्याबद्दल मी खरं तर या अचकदाणी गावाचे सरपंच देखील इथे उपस्थित आहेत, रेश्माताई, यांचं देखील मी अभिनंदन करते. आणि पुन्हा एकदा या पालखी सोहळ्यासाठी उपस्थित असणाऱ्या सर्वांचंच मी आभार व्यक्त करते की आपल्या सर्वांचं सन्मान करण्याचं आणि आपल्या सर्वांचं स्वागत करण्याचं भाग्य आम्हाला निभा मिळालं. खरं तर असं म्हणतात की भक्तिमय वातावरणात रंगतो हा रिंगण सोहळा, भक्तिमय वातावरणात रंगतो हा रिंगण सोहळा. सर्वांनी
शासकीय अनुदान पहिल्यांदाच मिळतंय वा दिंडीला, तर त्या संदर्भात काय सांगचाल?
आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख दोन हजार चोवीस सालीच त्यांनी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पदभार सांभाळलेला आहे आणि या गावातील ग्रामस्थांची आणि सरपंचांची अशी मागणी होती की या ठिकाणी मच्छिंद्रनाथ नाथांची पालखी दरवर्षी जवळजवळ दहा वर्ष झाले येते, पण त्या वारकऱ्यांचं आपल्याला विशेष स्वागत करायचंय आणि त्यासाठी आपल्याला निधीची जरूरत आहे असं मागणी ग्रामपंचायतच्या वतीने रेश्माताईंकडून आम्हाला ते मागणीपत्र मिळालं होतं आणि म्हणून त्याची दखल घेत वारकऱ्यांची जेवणाची, पाण्याची, आरोग्याची सोय करून द्यावी यासाठी या विशेष निधीचा आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार जयकुमारजी गोरे यांचं देखील सहकार्य आपल्याला लाभलेलं आहे. त्यांचे देखील मी आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुखांच्या वतीने आभार मानते.
खरं तर या रिंगण सोहळ्याला साहेबांना येण्याची खूप इच्छा होती, पण सध्या पावसाळी अधिवेशन चालू असल्यामुळे साहेब मुंबई इथे आहेत. पण त्यांनी मला त्यांचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित राहण्याची आज्ञा दिली होती आणि मला खरं तर मी हे माझं भाग्य मानते की ह्या रिंगण सोहळ्याचा अनुभव मला घेता आला आणि या सर्व वारकऱ्यांशी संवाद साधता आला, याबद्दल मी ग्रामस्थांचे देखील आभार मानते.